नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत क्रांती चौकला. जसं की आता बघा, रात्रीचे साडेबारा वाजलेत, सहा डिसेंबर. म्हणजे जसं की आता हा दिवस जगभरामध्येच नाही तर पुरा वर्ल्डमध्ये काळा दिवस म्हणून ओळखला जातो. आज इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे लोक अभिवादन करण्यासाठी आले, तर त्यांनी ही नवीन संकल्पना कशी राबवली तुम्ही बघू शकता. इथं किती छान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बघा किती छान प्रतिमा त्यांनी काढलेली आहे. तर ही संकल्पना त्यांना सुचली व या कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. असे की जय किशन भाऊ कांबळे म्हणून आहेत, त्यांना आपण सविस्तर बोलू. दादा जय भीम.
जय भीम.
दादा, काय नाव आपलं?
माझं नाव जयकिशन कांबळे.
थोडस या ना इकडे. दादा, इतकी छान कल्पना तुम्हाला ही कशी सुचली?
ही कल्पना सुचण्याचं मुख्य कारण म्हणजे मध्यंतरी आता तुम्ही बघितलं की आदरणीय प्रदीप जयस्वाल साहेबांनी जो भडकल गेट या ठिकाणी जो पाच कोटी रुपयाचा निधी आणला आणि बाबासाहेबांचं जे काही स्मारक बनत आहे, हा स्मारक बनत असताना अभिवादनासाठी एक असं विद्यापीठचं एक ठिकाण होतं आणि तसंही प्रत्येक वस्तीमध्ये बाबासाहेबांचा पुतळा आहे. पण अं, माझ्या मनात एक संकल्पना होती का प्रत्येकांचं अभिवादन व्हावं, काहीतरी आगळं वेगळं अभिवादन बाबासाहेबांना व्हायला पाहिजे, विद्यार्थ्यांपासून वयोवृद्धापर्यंत व्हायला पाहिजे, अशी माझी अपेक्षा असल्यामुळे मी एक चांगली संकल्पना अशी विलास बापू घुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून, आमच्या सर्व मित्र परिवारांच्या माध्यमातून, रिपब्लिकन युवा मोर्चाच्या माध्यमातून ही संकल्पना राबवली.
दादा, या तुमच्या संकल्पनेमुळे समाजामध्ये खूप चांगला उद्देश जातोय. आणखी समाजाच्या तरुण मुलांसाठी तुम्ही काय सांगणार?
तरुण मुलांसाठी माझा संदेश एकच राहील की बाबासाहेब म्हणले होते आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, पण आपण काहीतरी गत्यंतर वेगळ्या वळणावर चाललो आहे आणि हे वळण कुठेतरी थांबायला पाहिजे असं एकंदरीत मला आज वाटतं. कारण की आपल्याला बाबासाहेब हे डोक्यात घेतला पाहिजे, बाबासाहेबांचा विचार डोक्यात असला पाहिजे. बाबासाहेब बोलले होते, जो वाचेल पुस्तक त्याचं फिरणार नाही मस्तक, त्याला कधीही कोणी करू शकणार नाही हस्तक. त्यामुळे आज प्रत्येकाला मी नवतरुणांना एकच सांगेन की बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये तुम्हाला सक्रिय होणं काळाची गरज आहे. रिपब्लिकन चळवळ जी आहे ती बाबासाहेबांची आपल्याला पुढे न्यायची आहे. मागे न वळता बाबासाहेबांचा जो संदेश आहे तो संदेश घेऊन बाबासाहेबांचा संघर्ष जो होता त्या संघर्षाचा विचार करून आणि चळवळी पुढे नेऊन बाबा विद्यार्थ्यांनी शिक्षणाकडे सुद्धा लक्ष द्यावं आणि चळवळीकडे सुद्धा लक्ष द्यावं, असं माझं नवतरुणांना जाणीवपूर्वक आणि नैतिक जबाबदारीपूर्वक आव्हान असेल.
तर बघू शकता भावांनो, किती छान संकल्पना दादाने राबवलेली आहे. तर मला पण असं वाटतं की आपण पण शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. खरंच ही खूप चांगली संकल्पना आहे आणि बाबांना अभिवादन करण्यासाठी इतकी छान संकल्पना दादांनी राबवली, याच्याबद्दल दादाचे मी खूप खूप आभार मानतो. आणखी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.